नमस्कार आमच्या देशाचा स्वर्ण काळ चालू असा विविध यश मिळत चाललं आमचा चंद्रयान यशस्वी प्रमाणे चंद्राचे उतरतो तसेच आमची बाय सुता देवी पॅरा ऑलिम्पिकां भीत स्वर्ण पदक घेऊन आमच्या देशाचं नाव घोषण केलं जे आज देशाची इतकी प्रसिद्धी चालू असा खरी आमची जबाबदारी जाता की आम्ही म्हणून थोडे तरी सयोग दिवस ही समस्या म्हणजे अनेमिया अनिमिया म्हणजे कितें अनिमिया म्हणजे आमच्या रक्ता भितर हिमोग्लोबिनाची कमी आसा हिमोग्लोबिन आमचे रक्ताचे प्रत्येक भागात ऑक्सिजन पावयता हे कमी झाले जाल्यार आमची जी शारिरीक शक्ती असा आणि मानसिक क्षमता ती कमी जातली अनिमिया ही सगळे वयागट असा सगळे वर्ष त्रास करता उदाहरण दिवप गेल्या जाल्यार फिफ्टी एट पर्सेंट आमची जी गुरवार बायलो असतात तशेंच सिक्स्टी पर्संट जी किशोर अवस्थाची चलयो आसा तसेच सत्तर टक्के वर्सां परस धाकटी जी भुरगीं असा सगळ्यात अनेम्याचा त्रास चालू असा जो देश चंद्राचे पाऊ शकता तो अनिम्या अशी बारीक उपचार करू शकता अर्थात आमचे भारत देशात अनेम्या मुक्त भारत ही योजना सुरू केली त्याने स बाय स बाय स रणनीती तयार केली स लक्ष लाभार्थी टारगेट बेनिफिशरी स इंटरव्हेंशन हस्तक्षेप आणि स इन्स्टिट्युशनल कोऑपरेशन आता हे स लक्ष लाभार्थी कोण असतले स लक्ष लाभार्थी हे असतले एक स महिने ते पाच वर्षाची प्राप्ती मुलगी दोन पाच ते नऊ वर्षाची मुलगी तीन दहा ते एकोणीस वर्षाची मुलगी चार गुरुवार बाय पाच बाळा बाय आणि स रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुप म्हणजे जी बायडो गुरुवार जाऊ शकता ना हे वया गटात आम्ही घरता आता असा स हस्तक्षेप की स हस्तक्षेप कसले असतात एक प्रोफायलॅक्टिक आयर्न अँड पॉलिक ॲसिड सप्लिमेंटेशन म्हणजे तुमचं अनिमिया असो की नसो तुमका आम्ही आय एन आणि फॉलिक ऍसिडची टॅबलेट घेतली कशी घेतली स महिने ते पाच वर्षाच्या भुरग्यात आठवड्या दोनदा आय एन आणि फॉलिक ऍसिडाचे सिरप घेतले तसेच पाच ते नऊ वर्षाचे भुरग्या गुलाबी कलरची आय टॅबलेट दहा ते एकोणीस वर्षा भुरग्या निळी कलरची आय एन टॅबलेट आणि गुरुवार आणि बाळन बाई जो असा ते डॉक्टरांच्या प्रोटोकॉलाप्रमाणे त्यांना आयनची गोळी देतो दुसरा हस्तक्षेप म्हणजे दत्ताचे वखत दंत नाश काढा खात्री वर्ष दोनदा अल्बेंडाझची टॅबलेट घेवपाची कशी घेवपाची तर एक वर्स ते दोन वर्साच्या भुरग्यांक अर्द टॅबलेट चारशे मिलीग्रामची तशेंच दोन वर्सां वयर जाणटे पर्यंत चारशे मिलीग्रामची एक टॅबलेट वर्षात दोनदा घेऊन तिसरं हस्तक्षेप म्हणजे जी वाल दोतोर दो दो कापता ती मातशे वेळ वेळ कापते तशें केलें की आमचे दाखव शिशू आसा ताका चड रगत आनी चढ आयन पावता चौथा हस्तक्षेप म्हणजे इंटेन्सिफाईड बिहेवियल चेंज म्हणजे बरे सवयो कर हरी पाली भाजी खाऊची आयनचे प्रमाण चार पाचवं हस्तक्षेप म्हणजे आम्ही हॉस्पिटलात वचून आमच्या रक्तचा तपास करुमिनची लेवल कशी असा ती पोव असल्या दोघराकडे वचून सजा घेऊन आयन टेबलेट पळून आणि पाचव हस्तक्षेप असा की जे आयनची कमी नसून दुसरे कारण असं अनेक जसे की मलेरिया थॅलेसिनिया असले दुयेसाकडे आम्ही उपचार करतो ही झाली स हस्तक्षेप पण ही योजना जी हा म्हणता मुक्त भारत योजना ही खूप चालू असा सरकारी हॉस्पिटल तसेच आमच्या स्कुला भितर आमची टीचर जी असतात सगळ्या भुरग्यांक फुकट पळून देतात पण अजूनपर्यंत अनिन्याची संख्या काय कमीच जायना तरी विचारल्या भगी सांगता गुळी घेतली की दोन आपलं पोट दुखत आपल्या ॲसिडिटी जातात आपली ही गुढी कशीच घेऊची ना ता उपाय उपाय म्हणजे आईची जी गुढी देतात ती दनपर जेवण जातक एक वर अन्य तसेच तुम्हाला आयर्निक टॅबलेटची चढ साईड जाय झाल्यावर व्हिटॅमिन सी चे प्रमाण जर असले पदार्थ जसे हिरवा सफरचंद बरोबर घेऊ पाहिजे आणि चहा किंवा कॉफी टॅबलेट घेऊची एक वर पहिली आणि टॅबलेट नंतर एक वरानंतर घेऊ पाहिजे जाय ना असे तुम्ही बोलले झाले तुमचा आयर्निक इफेक्ट चढ बरोबर चला तर आमी अनेम्या मुक्त भारत योजना भीतर भाग घेऊया आम्ही हे प्रण घेऊया की मजबूत शरीर आणि तेच दिमागा आम्ही आय प्रमाण च जेवण तसेच वर्सा दोनदा दंताची वखद आणि दोतरच्या सल्ला प्रमाणे आयेची गुळी घेतली आम्ही सुद्धा युक्त भारत योजना भाग घेऊया आणि भुरग्याची भलायकी बऱ्या भाषे सांभाळल्या स्वस्त गोय मुक्त गोय धन्यवाद